For all M P S C Marathi grammar, visit site Marathi grammar dot com.
नमस्कार. आज आपण मराठी व्याकरणातल्या एका खूपच रंजक भागाबद्दल बोलणार आहोत आणि तो म्हणजे समास. समास म्हणजे काय, तर कमी शब्दांत जास्त अर्थ सांगण्याची एक कला. चला तर मग सुरुवात करूया. तर एक साधा प्रश्न. जेव्हा आपण दोन किंवा अधिक शब्द एकत्र आणतो आणि त्यातून एक नवीन शब्द तयार करतो, तर त्या प्रक्रियेला काय म्हणतात? याच प्रश्नाच्या उत्तरात आजच्या आपल्या विश्लेषणाचं सार दडलेलं आहे. ह्यालाच म्हणतात समास. सोप्या भाषेत सांगायचं तर शब्दांची काटकसर करून अर्थ अधिक नेमका आणि प्रभावी बनवणं. आणि यातून जो जोड शब्द तयार होतो ना, त्याला आपण सामासिक शब्द असं म्हणतो. मराठी व्याकरणामध्ये समासाचे मुख्यत्वे चार प्रकार मानले जातात. हो, फक्त चार. आणि हेच चार प्रकार समजून घेतले की मराठीतले अनेक जोड शब्द कसे तयार होतात हे आपल्याला सहज कळू शकतं. आज आपण काय काय पाहणार आहोत? सगळ्यात आधी समास म्हणजे काय ते समजून घेऊ. मग त्याचे ते चार मुख्य प्रकार कोणते आहेत ते बघू. आणि हो, शेवटी हे सगळं लक्षात कसं ठेवायचं यासाठी एक सोपी मार्गदर्शिका सुद्धा आहे. चला तर मग सुरुवात करूया आपल्या पहिल्या दोन प्रकारांपासून. या प्रकारांमध्ये काय होतं की जोडशब्दातल्या दोन शब्दांपैकी एका शब्दाचं महत्त्व दुसऱ्यापेक्षा जास्त असतं. तोच त्या शब्दाचा अर्थ ठरवतो. या दोघांमधला फरक अगदी सरळ आणि सोपा आहे. अव्ययीभाव समासात सगळा कंट्रोल पहिल्या शब्दाकडे असतो, तर तत्पुरुष समासात दुसरा शब्द हिरो असतो. बस, एवढं लक्षात ठेवलं तरी खूप झालं. बरं, मग हा अव्ययीभाव समास म्हणजे काय? तर याचा नियम एकदम सोपा आहे. पहिलं पद सगळ्यात महत्त्वाचं. हे पहिलं पद बहुतेक वेळा आ, प्रति, यथा असं एखादं उपसर्ग असतं आणि तेच पूर्ण शब्दाचा अर्थ ठरवतं. उदाहरणं बघितली की लगेच कळेल. आजन्म म्हणजे काय? जन्मापासून. इथं आ या उपसर्गाने पासून हा अर्थ दिला. किंवा प्रतिदिन म्हणजे प्रत्येक दिवशी. पाहिलात, प्रति ह्या पहिल्या शब्दानेच सगळा अर्थ स्पष्ट केला. आता बघूया तत्पुरुष समास. इथे गोष्ट अगदी उलटी आहे. इथं महत्वाचा आहे तो दुसरा शब्द, तो मुख्य असतो आणि पहिला शब्द फक्त त्याची अधिक माहिती देतो. आणि ह्या दोन शब्दांमधला संबंध एका गाळलेल्या विभक्ती प्रत्ययाने दाखवलेला असतो. तत्पुरुष समासाचे तसे बरेच उपप्रकार आहेत, पण आपण आता त्या सगळ्यांच्या खोलात जाणार नाही आहोत. आपण मुख्य संकल्पना समजून घेण्यासाठी काही सोपी आणि नेहमीच्या वापरातली उदाहरणं बघूया. आता हे उदाहरणं बघा. तोंडपाठ. यात महत्वाचं काय आहे? पाठ असणं. कसं पाठ? तर तोंडाने. किंवा राजवाडा. यात मुख्य शब्द आहे वाडा. कोणासाठी? तर राजासाठी. म्हणजे सगळा फोकस दुसऱ्या शब्दावर आहे, हेच महत्वाचं.
चला, आता पुढच्या दोन प्रकारांकडे वळूया, द्वंद्व आणि बहुव्रीही. येथे शब्दांची एकतर भागीदारी असते किंवा ते मिळून एका नव्याच अर्थाला जन्म देतात. यातला फरक तर खूपच मजेदार आहे. द्वंद्व समासात दोन्ही शब्द महत्वाचे असतात, म्हणजे फिफ्टी फिफ्टी पार्टनरशिप. पण बहुव्रीही समासात दोन्हीपैकी एकही शब्द महत्वाचा नसतो. ते दोन्ही मिळून तिसऱ्याच कोणाबद्दल तरी बोलत असतात. द्वंद्व समासामध्ये दोन्ही पदं सारखीच महत्वाची असतात. याचे तीन छोटे छोटे प्रकार आहेत. एक, इतरेतर, जिथे आणि किंवा व वापरून दोन्ही गोष्टी येतात. दुसरा, वैकल्पिक, जिथे किंवा किंवा अथवा वापरून पर्याय दिला जातो. आणि तिसरा, समाहार, जिथे त्या शब्दांसोबत त्याच प्रकारच्या इतर गोष्टीही येतात. आईबाप म्हणजे आई आणि बाप, हा झाला इतरेतर द्वंद्व. खरे खोटे म्हणजे खरं किंवा खोटं, हा झाला वैकल्पिक द्वंद्व. आणि भाजीपाला म्हणजे फक्त भाजी आणि पाला नाही, तर भाजी, पाला वगैरे इतर गोष्टी, हा झाला समाहार. सोपा आहे ना? आता येतो सगळ्यात इंटरेस्टिंग प्रकार, बहुव्रीही समास. याचं वैशिष्ट्य असं आहे की यातले शब्द स्वतःबद्दल काहीच सांगत नाहीत, तर ते एकत्र येऊन कोणत्या तरी तिसऱ्याच गोष्टीचं वर्णन करतात. हे बघा, निळकंठ याचा अर्थ निळाकंठ असा नाही. याचा विग्रह आहे निळा आहे कंठ ज्याचा तो. आणि तो कोण? तर भगवान शंकर. तसंच गजानन म्हणजे गज आहे आनन ज्याचे तो, अर्थात भगवान गणेश. पाहिलं, दोन्ही शब्दांच्या पलीकडे जाऊन एक तिसराच अर्थ तयार होतोय. बरं, आत्तापर्यंत आपण जे काही पाहिलं ते सगळं एकाच ठिकाणी पटकन कसं लक्षात ठेवायचं ते बघूया. ही आहे समास ओळखण्याची एक सोपी मार्गदर्शिका.
ही एक छोटीशी चीट शीट आहे. अव्ययीभाव, पहिलं पद महत्वाचं. तत्पुरुष, दुसरं पद महत्वाचं. द्वंद्व, दोन्ही पदं महत्वाची. आणि बहुव्रीही, दोन्ही पदं महत्वाची नाहीत, तर त्यातून तिसराच अर्थ निघतो. झालं. हे चार नियम लक्षात ठेवले की समास ओळखणं अगदी सोपं होऊन जातं.
तर मग आता हे सगळं समजल्यावर जेव्हा पुढच्या वेळी मराठी वाचाल किंवा ऐकाल, तेव्हा त्यात दडलेले हे जोडशब्द नक्कीच लक्षात येतील, नाही का? बघा, भाषेची रचना समजली की ती अजूनच गमतीशीर वाटायला लागते.